नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता चाचणी तीन झाल्यानंतर जो काही निकाल प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या निकालावरून जे उठलेलं गदारोळ आहे त्याच्यामुळं जे अभियोग्यता धारक आहेत त्यांच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये संभ्रम या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि ही परीक्षा खरंच रद्द होणार आहे का, या संदर्भात अनेक कॉल मेसेजेस येत आहेत. तर त्या सर्व मित्रांना माझं एक सांगणं आहे की ही जी परीक्षा आहे ही कोणत्याही परिस्थितीमध्ये रद्द होणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. परंतु जी काही चुकीच्या गोष्टी करून या पेपरमध्ये भरती देऊन बाद झालेले आहेत त्यांना सर्वांनी या ठिकाणी बाहेर काढण्यासाठी, भरतीतून बाद करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपला पाठिंबा असणार आहे. जे कोणी तीन तीन चार चार वेळा पेपर देऊन पास झालेले आहेत किंवा अन्य मार्गाने जर काही पास झाले असतील, तसं काही आढळलं तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन त्यांना या भरतीतून बाद करणं अपेक्षित आहे. आता हे जे आहे की आपण वेळेवरती जागे का झालो, त्यानंतर पंचावन्न हजार जागा रिक्त कशा आहेत याचा सुद्धा मी पुरावा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या जागा भरण्यासाठी एकत्र आलं पाहिजे. जर या जागेसाठी आपण लढलो तर निश्चितच हे मेरिट शंभरच्या खाली येणार आहे, याचा मी पुरावा सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्यानंतर कंत्राटी भरतीला विरोध करण्याची ही योग्य वेळ का आहे याचा सुद्धा पुरावा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि मित्रांनो, भरपूर प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत, त्या जर जागा रिक्त भरल्या तर मेरिट हे शंभरच्या खाली येऊ शकतं आणि सर्वांना या ठिकाणी न्याय मिळू शकतो. परंतु ज्या काही मागण्या घेऊन आता मुलं लढत आहेत त्या मागणीला आपला पाठिंबा असणार आहे, परंतु परीक्षा रद्द होणार नाही. तर मित्रांनो बघा की आपण वेळेवरती जागे, वेळ गेल्यावर आपण का जागे झालो याचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की परीक्षा चालू होण्याच्या अगोदर इथे तुम्हाला दिसत असेल की युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्राचे संदीप कांबळे, इथे जर तारीख तुम्ही बघितली असेल तर नऊ चार दोन हजार पंचवीसला या संदीप कांबळे सरांनी या ठिकाणी विनंती केलेली होती आणि सगळ्यात महत्त्वाच्या त्यांनी गोष्टी मांडलेल्या होत्या त्या या तीन गोष्टी इथे तुम्हाला दिसत असेल. त्याच्यामध्ये सुद्धा म्हणलेलं आहे बघा, T I T three परीक्षा घेण्यात यावी. कशासाठी करताना जूनमधील केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा C T E T, D Ed, B Ed, B S C, M Ed, B A इत्यादी अध्यापन पदविका निकाल लागल्यानंतर परीक्षा घेण्यात यावी असं म्हणलेलं होतं. परंतु विद्यार्थ्यांनी ते ऐकलं नाही आणि त्यामुळं या डी एड अपियर वाल्या विद्यार्थ्यांच्यासाठी किंवा हे जे सर्व काही विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांच्या निकालासाठी ही भरतीचा जो निकाल आहे तो निकाल या ठिकाणी कालावधी वाढवला गेला. त्यानंतर बघा, दुसरी गोष्ट त्यांनी अशी सांगितलेली होती की परीक्षा ऑनलाईन घेताना सर्व उमेदवारांची परीक्षा एकाच दिवशी घेण्यात यावी, परीक्षा आठवडाभर घेण्यात येऊ नये. आणि तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली होती, परीक्षा घेतल्यानंतर उमेदवारांना तात्काळ त्यांची उत्तर तालिका देण्यात यावी, त्यानंतर प्रश्नपत्रिका द्यावी. आणि मित्रांनो, आत्ता जो गदारोळ चाललेला आहे तो याच तीन मुद्द्यांना घेऊन चाललेला आहे. आणि हे नोटिफिकेशन सरांनी मला वाटतं निवेदन नऊ चार दोन हजार पंचवीस ला काढलं होतं, परंतु तेव्हा कुठल्याही अभियोग्यताधारकाने त्याला पाठिंबा दिला नाही, यांच्या पाठीशी उभे राहिले नाही. केवळ आणि केवळ परीक्षा कशी होईल या संदर्भामध्ये सर्व अभियोग्यताधारकांनी प्रयत्न केल्याचे दिसून येते आणि त्याचे परिणाम आता त्या अभियोग्यताधारकांना भोगावे लागत आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी तुम्हाला सांगितलं की पंचावन्न हजार जागा रिक्त राहणार आहेत. तर बघा, जी काही भरती आपली TET TAIT दोन मधून झालेली आहे त्या भरतीनंतर सुद्धा या ठिकाणी पंचावन्न हजार जागा रिक्त राहणार आहेत. मित्रांनो बघा, या ठिकाणी शासनाकडून वीस हजार शिक्षकांच्या जागा भरण्यात आल्या आहेत, तसेच आठ हजार शिक्षकांनी मुलाखतीमधून निवड होणार आहे. तरीही राज्यात शिक्षकांच्या जवळपास पंचावन्न हजार जागा या ठिकाणी रिक्त राहणार आहेत, अशी ही गोष्ट आहे. आणि म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी ही मागणी उचलून धरली पाहिजे. जास्तीत जास्त जागा कशा येतील या संदर्भामध्ये विचार केला पाहिजे. जी मुलं शंभर मार्कांच्या खाली आहेत त्यांनी असा विचार करू नये की दहा हजार जागा येतील आणि आपलं काम होणार नाही. जर तुम्ही जागा वाढीच्या लढ्यामध्ये सहभागी झाला तर तुमचं सुद्धा नाव या ठिकाणी लागू शकतं. आपल्याला सवय आहे मित्रांनो की ज्या काही युट्यूब युट्यूबवरती किंवा अनेक सोशल मीडियावरती लागड्या उघड्या रील्स येतात ते आपण व्हायरल करत असतो, ते आपण शेअर करत असतो, परंतु आपल्या भवितव्याशी निगडीत गोष्टी असतात त्या गोष्टी आपण कुठेही शेअर करत नाही, कुठेही लाईक करत नाही, समाज प्रबोधन करत नाही. त्यामुळं आपल्यावरती ही वेळ येऊन ठेपलेली आहे. जर जी मुलं शंभर मार्कांच्या खाली आहेत त्यांना सुद्धा या भरती प्रक्रियेमधून जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यांनी या जागेसाठी मैदानात उतरणं आवश्यक आहे. प्रत्यक्ष ग्राउंडवरती असू द्या अगर सोशल मीडियाच्या माध्यमातून असू द्या, यावरती आवाज उठवणं आवश्यक आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे कंत्राटी शिक्षक आहेत त्या कंत्राटी शिक्षकांना सुद्धा बाहेरचा रस्ता दाखवून जे काही अभियोग्यता चाचणी पास झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे. कारण हे जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत, इथं तुम्हाला दिसत असेल की यांनी आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे आणि यांना काहीतरी आश्वासन देऊन यांचं या ठिकाणी आंदोलन स्थगित केलेलं आहे. यांचं असं मत आहे की आम्ही कायमस्वरूपी तुम्ही आमची या ठिकाणी नियुक्ती करा. इथं म्हटलेलं आहे बघा.
उदय सामंत यांनी त्यानंतर केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत पाच दिवसापासून सुरू असलेल्या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थीचे आंदोलन स्थगित केले. म्हणजे पाच दिवस त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. आणि इथं काय म्हटलंय बघा, शासकीय आस्थापनेमध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करण्यात यावा. म्हणजे मित्रांनो, युवा प्रशिक्षणार्थी म्हणून कंत्राटी पद्धतीने ते भरती झाले, परंतु आता ते असं म्हणत आहेत की आम्हाला कायमस्वरूपी या भरतीमध्ये सामील करून घ्या. आणि म्हणून जे काही अभियोग्यता धारक आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये दोन लाख अठरा हजार मुलांनी या ठिकाणी अभियोग्यता चाचणी दिलेली आहे, त्या मुलांना भरती व्हायचं असेल तर याच्यावरती कुठेतरी बंधन आलं पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी जागं झालं पाहिजे. तुमच्या हक्काची नोकरी आहे. शिक्षक भरती काय अशी तशी आयऱ्या गैऱ्यांची होत नाही. तिथं TET पास असावं लागतं, शिक्षक अभियोग्यता चाचणी पास असावी लागते, शिक्षक अभियोग्यता चाचणीमध्ये चांगल्या पद्धतीनं मार्क काढावे लागतात. तर अशा गोष्टी आहेत मित्रांनो, याच्यावरती आपल्याला काम करणं गरजेचं आहे. ही भरती कुठल्याही परिस्थितीमध्ये रद्द होणार नाही, कारण आपण ज्या झालेल्या भरती आहेत त्या अनेक भरती बघितलेल्या आहेत, त्यांचे पेपर झालेले आहेत. I B P S कधीही तुम्हाला आन्सर की देत नाही. तुम्ही जर इतर मोठमोठ्या परीक्षा भारतातल्या बघितल्या तर त्याच्यामध्ये कुठेही तुम्हाला I B P S response sheet किंवा क्वेश्चन पेपर देत नाही. तुम्ही शिक्षक भरतीचा अभ्यास करत असताना I B P एसचे प्रश्न तुम्ही कुठेही सर्च करायला गेला तर तुम्हाला मिळणार नाहीत. आणि I B P एसने जे काही निकाल डिक्लेअर केलेले आहेत तेच निकाल या ठिकाणी फायनल असतात, हे तुम्ही लक्षात घ्या. आता दुसरी गोष्ट आहे की मार्क्स ते लावू शकतात, म्हणजे रॉ मार्क्स किंवा normlization नंतरचे मार्क्स, हे मार्क्स लावू शकतात, म्हणजे त्यांच्या फॉर्मॅटमध्ये ते लावू शकतात, परंतु भरती रद्द होणार नाही, हेच फायनल आहे. परंतु जे चुकीच्या गोष्टी करून या ठिकाणी भरती झालेल्या आहेत त्यांना या भरतीतून बाद करण्यात यावं. दुसरी गोष्ट, रिक्त जागा भरपूर प्रमाणामध्ये आहेत, त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी एकत्र यायला पाहिजे आणि कंत्राटी भरतीला सुद्धा विरोध झाला पाहिजे. बऱ्याचशा शाळा सुद्धा या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्यांची शिक्षक भरती करण्यात यावी. जसं की आश्रम शाळा आहेत, समाज कल्याणच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळा या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरल्या जाव्यात. त्यामुळे कुठल्याही विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडलेले आहेत त्यांच्या मेहनतीचं, त्यांच्या कष्टाचं फळ आहे. अनेक विद्यार्थ्यांचे फोन आले की दिवस रात्र अभ्यास केला, दोन दोन वर्ष लायब्ररीमध्ये बारा बारा तास अभ्यास केला, क्लासेस लावले, दोन तीन क्लासेस लावलेले होते आणि इतकी मेहनत करून आम्ही हे मार्क्स काढलेले आहेत. त्यामुळे ही जर भरती रद्द झाली तर मग आमचं काय? अजून बरीचशी मुलं आहेत की त्यांचं वय या ठिकाणी निघून चाललेलं आहे, शेवटच्या वर्षाला ती मुलं आहेत आणि इथून पुढे अभ्यास करणं सुद्धा कठीण आहे, घरच्या जबाबदारी आहेत. अशा अवस्थेमध्ये ही मुलं असताना ही भरती प्रक्रिया रद्द व्हावी अशी मागणी पूर्णपणे चुकीची आहे, त्याला आपला पाठिंबा असणार नाही. परंतु जे काही चुकीची गोष्ट करून अनैतिक मार्गाने या भरतीमध्ये लागलेले आहेत त्यांना निश्चितपणे या भरतीतून बाद करण्यात यावं, यासाठी आपला पाठिंबा राहील. आणि या पुढचा जो लढा आहे तो लढा या ठिकाणी पंचावन्न हजार शिक्षक भरती जे काही रिक्त पद आहेत त्याच्यासाठी भरती करण्यात यावी आणि अभियोग्यता धारकांना न्याय मिळावा यासाठी असणार आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.